श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण नेमक्या काय वस्तू खरेदी करायला पाहिजेत याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, गुढीपाडवा म्हणजे आपले मराठी नवीन वर्षाची सुरुवात. अगदी या दिवशी आपण काही वस्तू घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरामध्ये नक्कीच सुख, समाधान, समृद्धी येईल, आपल्या घराची प्रगती होईल. अगदी धार्मिक मान्यतानुसार देखील हा दिवस शुभ मानला आहे. त्यातले त्यात सणासुदीला आवर्जून या वस्तू घेतल्याच जातात. त्याचबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ आहे. यावर्षी गु गुढीपाडवा रविवारी आलेला आहे. तीस मार्च या दिवशी गुढीपाडवा हा सण असणार आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा या दिवशी सर्वजण आपल्या घरी गुढी उभारतात आणि नवीन वर्षाची सुरुवात देखील होते. तर गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे हा दिवस आपण सणाप्रमाणे साजरा करतो आणि या दिवशी नवीन वस्तू, थोडक्यात घर, वाहन, सोने हा दिवस खरेदी करण्यासाठी खूप शुभ आहे. त्याचप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणे, नव्या घराची वास्तुशांती, गृहप्रवेश करणे यासाठी देखील गुढीपाडवा हा खूप शुभ आहे. आता गुढी उभारतो, या गुढीचा अर्थ काय होतो? संपत्ती आणि विजयाचे प्रतीक. तर अशी ही संपत्ती आणि विजयाचे प्रतीक असलेली गुढी उभारणं अत्यंत शुभ मानलं जातं. गुढीला आपण खास करून भगवा किंवा पिवळा किंवा गुलाबी लाल असा रंग निवडला तर उत्तम राहील. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गुढीला त्याच वस्त्राचा तुम्ही रंग म्हणजे त्याच रंगाची साडी प्रमाणे गुढीला उभारावी. फक्त बघा, गुढी उभारताना काळा रंग आपल्यासाठी यासाठी बघा आपल्याला वापरता येणार नाही. एक शुभ ध्वज म्हणून आपण गुढी उभारतो तर अर्थातच काळा रंग म्हणजे निषेधाचे प्रतीक असल्यामुळे तेवढा एक रंग सोडला तर आवडीचा कोणताही रंग तुम्ही निवडू शकता. आपल्या घरामध्ये असणाऱ्या टाकांची पूजा देखील या दिवशी अवश्य करावी. कुलदेवतेच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन अवश्य करावे. ओम श्री रामाय नमः किंवा ओम श्री विष्णवे नमः किंवा ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप केल्यावर आपल्या घरामध्ये वर्षभर सुख समाधान लाभेल. देवघरातील नवीन टाक पाडव्याला तुम्ही नवीन देखील बनवू घेऊ शकता. घरामध्ये नवीन टाक बनवायचे असतील तर पाडव्याच्या अगोदर बनवायला टाकावं, ते पाडव्याला तुम्ही घरी आणू शकता. अगोदर आणले तर ते धान्यामध्ये ठेवा आणि नंतर पाडव्या दिवशीच त्याची अगदी व्यवस्थित पूजा करून आपल्या देवघरात थोडक्यात स्थापना करा. जर देवघरामध्ये कलश स्थापना केलेला नसेल तर पाडव्या दिवशी आवर्जून तुम्ही कलश स्थापन करू शकता, कारण हा दिवस खूप मोठा आहे. या दिवशी पाडवाही आहे व याच दिवशी बघा घटस्थापना ही देवीची केलेली असते, त्यामुळे तुम्ही या दिवशी कलश स्थापना नक्कीच करू शकता. साखर आणि गूळ आणल्यामुळे घरामध्ये गोडवा आणि स्नेह वाढतो. आता गुढीपाडव्याला बघा नवीन झाड, त्यामध्ये आहे महत्त्वाचं म्हणजे एकतर तुळशीचं किंवा बेलाचं किंवा मग फुलं झाडाचे रोप आपण आणावं. थोडक्यात आता बघा जास्वंदाचं फूल आपल्याला घरी, परत मनी प्लांट जरूर लावावा. तुम्ही जर तुळशीचं रोप या दिवशी लावणार असाल किंवा बेलाचं मनी प्लांट त्याची पूजा अवश्य करा. आणि जेव्हा तुम्ही तुळशीचं रोप या दिवशी घरात आणताल लावताल तर तुळशीच्या रोपाबरोबर एक गोलगोली गोल गरगरीत असा खडासुद्धा किंवा एक गोल दगडसुद्धा त्या तुळशीच्या मुळाशी पुरायचा आहे, जेणेकरून तो शालिग्रामाचे प्रतीक आहे. या अर्थाने आपण तुळशी माता जेव्हा लावतो तिची एक प्रकारे आपण प्राणप्रतिष्ठा करतो, तर तिच्याबरोबर शालिग्रामसुद्धा असायलाच हवा, जेणेकरून त्या तुळशीला एक पूर्णत्व येतं. कारण शालिग्रामाशिवाय किंवा भगवान विष्णूंशिवाय तुलसी माता ही अपूर्ण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बघा त्यामुळे आपल्या घरामध्ये एक शुभ स्पंदन राहतात. आता या दिवशी बघा सोने, चांदी, देवी लक्ष्मीची मूर्ती खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी राहते. पण आत्ताचा काळ बघता आता सोन्याचे भाव इतके गगनाला भिडलेले आहेत की प्रत्येकजण या गोष्टी खरेदी करू शकत नाहीत. आपल्याला या दिवशी सोन्याहून मौल्यवान किंवा त्या चांदीहूनही मौल्यवान अजून काय खरेदी करता येईल तर तेही आपण जाणून घेणारच आहोत. तर त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळदी कुंकू आणि गंध चंदन. आपण हळदी कुंकू किंवा गंध चंदन प्रत्येक शुभता आणि मंगल कार्यासाठी आपण वापरतो. आता त्यानंतरची वस्तू आहे तर ती वस्तू बघा गुढीपाडव्याला नवीन गहू, तांदूळ, डाळी, साखर किंवा गूळ खरेदी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे एक एक शुभच आहे बघा, कारण की लक्ष्मीच्या कृपेचं प्रतीक मानलं जातं. घरामध्ये गुढीपाडव्याला जर आपण नवीन धान्य आणलं तर वर्षभर धनधान्याची कमतरता भासणार नाही. धान्य उपलब्ध असेल तरी पण गुढीपाडव्याला अगदी थोडंसं तरी नक्कीच एक आणा, मान आहे म्हणून खरेदी करून. आता धान्यामध्ये मिसळून तुम्ही नक्कीच तुमच्या समजा देऊ शकता. एखादी डाळ आणली तर त्या डाळीमध्ये तुम्ही आपल्याकडे आहे तरी देखील आपण थोडी थोडी जर डाळ आणली तर त्या डाळीमध्ये ती मिक्स करून द्या. सर्व धान्याची हवं तर पूजा करून घ्या आणि नंतर संध्याकाळी हे धान्य त्या धान्यामध्ये तुम्ही मिसळून दिलं तरीही चालेल. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी ताजे धान्य आपण जे आणतो तर अन्न संपन्नता किंवा अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्यावर कायम राहावी हे आणायचं असतं.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीराम, हनुमान किंवा कुबेराची मूर्ती आपण धनलाभ आणि विजयासाठी म्हणून आपल्या घरात आणू शकतो आणि त्यांची पूजा देखील करू शकतो. कारण लवकरच रामनवमी देखील येत आहे, हनुमान जयंती येईल आणि जेव्हा काही धनधान्य संपत्ती किंवा वैभव समृद्धी या अर्थाचे काही सणवार येतात तेव्हा आपण कुबेर देवतेची पूजा करत असतो. त्यामुळे कुबेराची मूर्ती जरी आणली तरी पण दिवाळी, दसरा, त्याचबरोबर अक्षय तृतीया, गुढीपाडवा यासारख्या सणांना त्याची पूजा नक्कीच करता येईल. ही जी कुबेराची मूर्ती असते ती तुम्हाला पाडव्या दिवशी तिजोरीत ठेवावी लागेल, ती देवघरात काही ठेवत नाहीत. आता तुम्ही त्या ज्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये पैसे वगैरे थोडक्यात तुमची तिजोरी आहे त्या ठिकाणी ठेवा. या दिवशी आपल्याला नवीन झाडू देखील खरेदी करता येईल. वास्तुदोष आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी म्हणून तसे आपण झाडूला माता लक्ष्मीचं रूप मानतो, तर माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण सोन्या चांदीचा शिक्का नाही आणू शकत, तर झाडू नक्कीच खरेदी करू शकतो. ही अत्यंत स्वस्तात अशी मिळणारी आणि प्रत्येक जण खरेदी करू शकतो अशी ही वस्तू आणि महत्त्वाची आहे, साक्षात लक्ष्मी स्वरूप आहे. त्यामुळे आपण ही वस्तू तर नक्कीच खरेदी करायला हवी. या दिवशी आपण गूळ आणि धने देखील खरेदी करू शकतो आणि गूळ आणि धने आपण देवघरामध्ये दिवसभर पूजेला म्हणून ठेवले तर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर थोडे गूळ धने सर्वजण प्रसाद म्हणून देखील ग्रहण करा. यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं. धने याचा अर्थ धन असाही होतो. आपण धनोत्रयोदशीला देखील गूळ धने पुजतो, तर गुढीपाडव्याला सुद्धा आपण ते पूजले आणि त्यातला थोडासा प्रसाद म्हणून सर्वजणांनी ग्रहण केलं तर काहीच म्हणजे बिघडणार नाही. यामुळे घरातील प्रेम आणि स्नेह वृद्धिंगतच होतो. तर बघा, अशा प्रकारे आपण या गोष्टी तर खरेदी करतोच. तसंच बघा, थोडक्यात आपण माता लक्ष्मीची जी काही पावलं असतात ती देखील आपण या दिवशी खरेदी करू शकतो. आता चांदीची तर नाहीत होत समजा घेणं, तर मग धातूची, तांब्याची वगैरे, ज्याला आर्टिफिशियल ज्याला जसे शक्य घेणं होतील तसे आणू शकता. पण मात्र लावताना एक अशी काळजी घ्या की आपल्या घरातल्या व्यक्तींना आपण सांगायचं या उंबरट्यावर आपण माता लक्ष्मीची पावलं लावलेली आहेत, तर उंबरट्यावर शक्यतो पाय देऊन येत जाऊ नका. बऱ्याच जणांना माहितीच नसतं, खरं तर उंबरट्यावर कधीच पाय द्यायचा नसतो, तो ओलांडून मग यायचा असतं. मग बऱ्याच घरी हे माहीत नसल्यामुळे सरळ मग आपण चालत निघताना उंबरट्यावरतीच पाय देतो, पण असं कधीच करायचं नसतं. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सोन्याहूनही मौल्यवान अशी कोणत्या वस्तू आहेत की त्या आपण खरेदी करू शकतो आणि विशेष म्हणजे अगदी सर्वसामान्य व्यक्ती देखील या सर्व गोष्टी खरेदी करू शकतात. त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.